जेईला क्वालिफाय होण्यासाठी. आणि तीन एक्झाम आहेत, एक बोर्डची एक्झाम आहे, एक सी ई टीची आहे आणि एक जेईची आहे. तर तिन्ही पण एक्झाम कोणी पण देऊ शकतं आहे, कोणी पण. पण जेई ॲडव्हान्सची एक्झाम जी आहे ती सगळ्याला देता येत नाही, त्याला सिलेक्शन आहे, स्क्रीनिंग आहे त्याला. तर ती स्क्रीनिंग कशी आहे, तर त्यामध्ये टोटल जे जे मेन्स पर्सेंटाईल आहे ते ओपन कॅटेगरीला मिनिमम नाईंटी थ्री व्हायला पाहिजे. बाकीच्या कॅटेगरीला समजा थोडंफार कमी आहे अजून, पण ॲव्हरेज नाईंटी तुम्हाला मार्क पडले पाहिजेत जे मेन्समध्ये, तरच मग पुढं ॲडव्हान्सला तो विद्यार्थी क्वालिफाय होतो, म्हणजे ॲडव्हान्सची एक्झाम तो देऊ शकतो. आता ॲडव्हान्सची एक्झाम जे आहे ती काय अवघड नाही आहे, फक्त ती त्याच्यात सिलेक्ट होत नाहीत मुलं, क्वालिफाय होत नाहीत स्क्रीनिंगमधून. तिथं गेल्यानंतर मग ते सोपं आहे, कारण की तिथं फक्त पेपर पॅटर्न्समध्येच फरक आहे, बाकी सिलेबस तर जवळपास सेम आहे, फक्त प्रश्न विचारण्याची पद्धत वेगळी असते. तिथं आपल्याकडे सिंगल ऑप्शन असते, एकच करेक्ट ऑप्शन असते. ॲडव्हान्समध्ये दोन दोन तीन तीन असतं आन्सर, पहिलं पण करेक्ट असतं, दुसरं पण असतं, तिसरं पण, असं एक असतं. त्याच्यात काही क्वेश्चनचे मॅच मेकिंग असतं आहे, इकडे वन टू थ्री फोर असतं, इकडे ए बी सी डी असतं, त्याला मॅच करावं लागतं. मग ते वनला ए, टूला बी, थ्रीला सी असं पॅ पेपर पॅटर्न फक्त वेगळा असतो, बाकी तसं अवघड असं काही नाही.